दहावीतील हजारो विद्यार्थ्यांच्या निकालाची उत्तम गुणवत्ता वाढवण्याकरता महाराष्ट्र ज्ञान महामंडळ मर्यादित म्हणजेच MKCLच्या माध्यमातून कोरेगावात दर्पण कॅम्प्युटरने उचलले एक आदर्श पाऊल. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन, शेकडो विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, शिक्षक वर्ग व पालकवर्गातून उपक्रमाचे होते कौतुक. शेवटच्या 2 महिन्यामध्ये अभ्यास कसा करावा, सराव कसा करावा, प्रकृतीची काळजी कशी घ्यावी, घरातील वातावरण कसे ठेवावे, वाचन आणि पाठांतर कधी करावे, लिखाणाचा सराव कधी करावा, यासोबतच उत्तरपत्रिका लिहिण्याचे कौशल्य या विषयावरील मार्गदर्शक ऑनलाईन शाळा. त्याबरोबर यामध्ये प्रश्नाचे उत्तर नेमके कसे लिहायचे, एका ओळीत किती शब्द लिहावेत, प्रश्न कोणत्या क्रमाने सोडवावेत, महत्त्वाच्या शब्दांना अधोरेखित करण्याचे किंवा बॉक्समध्ये लिहिण्याचे काय महत्त्व असते, समास कसे आखावेत, अशा एक अनेक प्रश्नांची उत्तरे या मार्गदर्शन कार्यशाळेत दहावीच्या विद्यार्थ्यांना देण्यात आली. त्याचबरोबर अत्याधुनिक AI तंत्रज्ञानाचा इफेक्ट, अनेक टूल्स, MSCITचे विशेष महत्त्व, विविध ॲपचे भविष्यात होणारे फायदे याबाबतही मार्गदर्शन कार्यशाळेत विद्यार्थ्यांना सखोल माहिती देण्यात आली. MKCLच्या माध्यमातून दर्पण कॅम्प्युटरचे सर्वेसर्वा संतोष नलवडे सर व त्यांच्या टीमने अनेक गावातील विविध शाळांमधील शेकडो विद्यार्थ्यांना सखोल माहिती देत कार्यशाळा यशस्वी केली. त्याचबरोबर 10 तासाचा SSC smart tips हा कोर्स फ्रीमध्ये विद्यार्थ्यांना देण्यात आला. हा कोर्स विद्यार्थी मोबाईलवरही पूर्ण करू शकतील, हे या कोर्सचे खास वैशिष्ट्य असून या कार्यशाळेत शारदा विद्यालय एकंबे, शिवाजी विद्यालय शिरंबे, न्यू इंग्लिश स्कूल एकसळ नालेवाडी, श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय खेड, the modern English school Koregaon, Shri Siddheshwar high school Tadavale, Apshinge high school Apshinge, Shri Balsiddheshwar high school Pimpri आदी शाळांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. दहावीच्या विद्यार्थ्यांनी सर्व विषयांची एक आदर्श उत्तरपत्रिका कशी लिहावी यासाठी गेल्या 9 वर्षांपासून दर्पण कॅम्प्युटरमध्ये ही कार्यशाळेचे आयोजन करण्यात येत आहे. त्यासाठी अनेक शिक्षक व पालकवर्गातून दर्पण कॅम्प्युटर व MKCLचे विशेष कौतुक होत आहे.
नमस्ते, मी मिसेस कारंडे मॅडम, अपशिंगे हायस्कूल अपशिंगे इथे मी इंग्रजी विषयाचं अध्यापन करते. आज आम्ही मंगळवार दिनांक 17 डिसेंबर या दिवशी दर्पण कम्प्युटर कोरेगाव येथे कार्यशाळेच्या निमित्तानं उपस्थित आहोत. माझ्यासोबत माझे सहकारी मित्र पवार सर, जे पिंपरी हायस्कूलचे, बाळसिद्ध हायस्कूल पिंपरी येथील मुख्याध्यापक पदावरती ते कार्यरत आहेत. इथे येण्याचा योग म्हणजे सुवर्ण योग मानावा लागेल, कारण या दर्पण कम्प्युटरचे सर्वेसर्वा संस्थापक श्री संतोष नलवडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही चालणारी SSC मार्गदर्शन कार्यशाळेच्या निमित्तानं आम्ही इथे उपस्थित आहोत. अगदी ग्रामीण भागातल्या अभ्यासू आणि होतकरू मुलांना अशी सुंदर अशी कार्यशाळा सरांनी अशा या ठिकाणी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार मानते. आणि या SSC कार्यशाळेतून फायदा या संस्थेला काय होणार हे मला माहिती नाही, परंतु नक्कीच आमच्या मुलांना हा फायदा होणार याची मी इथं ग्वाही देते. या कार्यशाळेचा एक भाग होत असताना मला फार अत्यानंद होतोय. या निमित्ताने इयत्ता 10वीच्या परीक्षेला आता जी 21 फेब्रुवारीला होऊ घातलेली जी परीक्षा आहे त्याला सामोरे जात असताना मुलांनी उत्तर लेखन कसं करावं किंवा उत्तरपत्रिका सुवाच्य आणि एक समर्पक उत्तरपत्रिका किंवा एक आदर्श उत्तरपत्रिका कशी असावी त्याबद्दल एक स्मार्ट टिप्स इथे देण्यात आला. त्यानंतर एक 100% खात्रीची मुलांना यशाची इथं आम्हाला खात्री वाटली किंवा इथं ग्वाही देण्यात येते. मुलांना एक प्रत्यक्ष अनुभव बघायला मिळतो, ही फार जमेची बाजू आहे. आजकालच्या या माहिती तंत्रज्ञान प्रणालीचा वापर आपण जर उत्तरलेखनामध्ये केला तर ही अगदी काळाची गरज आहे. आजकाल कम्प्युटरचं किंवा संगणकाचं ज्ञान इतकं पुढं गेले की उद्याच्या भविष्याला ज्या वेळेला ही मुलं सामोरे जातील त्यावेळेला त्यांना ती कुठेही कमी पडू राहू नयेत असा हा यांचा आग्रह सरांचा होता. आणि त्यानिमित्तानं ही अगदी सुंदर अशी कार्यशाळा आहे. अधोरेखित करण्यासारखी एक अशी गोष्ट मला इथं सांगावीशी वाटते की ही सर्व कार्यशाळा निःशुल्क आहे, मोफत आहे. आणि हे एवढं म्हणजे मी एक वाक्य ऐकलं होतं की चॅरिटी बिगिन्स ॲट होम. आपण जर चॅरिटीची सुरुवात किंवा सोशल वर्क, सामाजिक कार्य जर करायचं असेल तर ते आपल्या घरापासून करावं. तर ही जी उक्ती आहे ती सरांना अगदी समर्पक आहे. त्यांनी खरोखरच सामाजिक जेवढं त्यांचं शैक्षणिक कार्य मोठं आहे तसं त्यांनी सामाजिक कार्यामध्ये सुद्धा हा फार मोठा आपला सहभाग नोंदवलेला आहे. आणि मला खरंच त्यांचं हे कौतुक वाटतं की एवढ्या सर्व विद्यार्थ्यांना एवढी सुवर्ण संधी त्यांनी इथं उपलब्ध करून दिली. मी आमच्या सर्व शिक्षक परिवारांना एक मी आवाहन करेन की तुम्ही या कार्यशाळेचा, या सुवर्ण संधीचा आपण पुरेपूर फायदा करून घ्यावा आणि सरांना कॉन्टॅक्ट करून आपण आपली इथं आपला सहभाग नोंदवावा अशी मी सर्वांच्या वतीनं आपल्याला आवाहन करते. आणि पुन्हा एकदा नलवडे सर, तुम्हा तुमचं खूप खूप अभिनंदन की तुम्ही हा जो प्रोजेक्ट हाती घेतलेला आहे, या प्रोजेक्टला किंवा या दर्पणच्या प्रवासाला आमच्या सर्व शिक्षक परिवाराकडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
हे तुमच्या अभ्यासामुळे बीड येते. अभ्यासामुळे म्हणजे अभ्यास न केल्यामुळे बीड येते असं कुणी काही करायचं नाही. तर ह्या ज्या सगळ्या सूचना मी केलेल्या आहेत, आणखी महत्वाचं की 11वीला कोणत्या कॉलेजला ॲडमिशन घेणार, 11वीला करिअर ऑप्शन कोणते आहे, मग मी सायन्स करणार, मग मी इंजिनिअरिंग करणार, मी अमुक करणार. आता डोक्यामध्ये विचार काय म्हणतात, आधी 10वीची परीक्षा होती, चांगले मार्क मिळू दे, पण मार्कांवरूनच तुम्हाला कॉलेज कोणतं मिळणार हे ठरणार आहे. त्यामुळे फारसे विचार तुमचे करिअरचे मनामध्ये आणू नका, त्या विचारांची घाई करायचं कारण नाही. So yes.
Points आपल्याला नक्की खरं खरं सांगायचं. आता आपण ना तीन ग्रुप करतोय. तीन ग्रुप कसे, तर तुम्ही जसे बसलायत 1, 2 आणि 3. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की आपण काय करणार आहे, थोडंसं शॉर्टमध्ये एक 5 ते 7 मिनिटांमध्ये डिस्कशन घेणार आहोत. डिस्कशन का घ्यायचं, तर हे जे तुमचे मुद्दे आहेत ते मुद्दे तुम्हाला जरी एखादा मुद्दा लक्षात नसेल आला तरी सुद्धा काय होणार आहे, तो मुद्दा तुम्हाला लक्षात येणार. आता मग यामध्ये तुमची जबाबदारी काय असेल, तर मी जो प्रश्न विचारेन, जो मुद्दा सांगेन तो मुद्दा तुम्ही वाचायचा आहे सुरुवातीला आणि मग त्याच्यावरती आपण बोलणार आहोत. सगळे पार्टिसिपेट व्हायचे. लक्षात आलं सगळ्यांच्या? तीन ग्रुप कोणकोणते आहेत? ए, बी आणि सी. लिहिताय ती उत्तरं तुम्ही गाईड मधली पाठ करून लिहिता, पुस्तकातली पाठ करून लिहिता की वहीमधली लिहिता? अरे वा, हा पॉइंटच मी घेतला नाही ना अपेक्षित. कशामधून लिहिताय तुम्ही? प्रत्येकाची स्ट्रॅटजी वेगळी असते, बरोबर आहे. कोणी क्लासला जातं, कोणी शाळेतला जो रेफरन्स आहे तो घेतो. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे उत्तर लिहिताय ते पुस्तकातील मुद्द्याला धरून आपल्या भाषेत उत्तर लिहिणं गरजेचं आहे. Next point, C group, grammatical and construction mistakes. आता मला पहिल्यांदा उत्तर द्या की ग्रामर हे कोणत्या विषयामध्ये येतं? शाबाश, मराठी, हिंदी, इंग्रजी तिन्ही पेपर कोणते आहेत आपले? भाषेचे पेपर आहेत. मग आता ग्रामरला जास्त वेटेज असतं. जरी तुम्हाला 12 मार्काचं 18 मार्काचं ग्रामर जरी पुस्तकामध्ये येत असेल तरी सुद्धा हे भाषेचे पेपरमध्ये तुम्ही उपयोजित लेखन लिहित असता सर्व विद्यार्थी. उपयोजित लेखनामध्ये तुम्हाला ग्रामरचा जास्तीत जास्त वापर करायचा असतो. मग ज्या चुका आहेत, ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स आहेत, त्या काय केल्या पाहिजेत आपण टाळणं गरजेचं आहे. जिथं आवश्यकता आहे तिथं स्वल्पविराम, फुल स्टॉप, एकेरी अवतरण चिन्ह असेल. ऑप्शनल अँड एक्स्ट्रा क्वेश्चन. आता मला सांगा, सर्व पेपरामध्ये ऑप्शनल क्वेश्चन्स असतात हो की नाही? हो. मग त्याचा वापर आपण कधी करून घ्यायचा आहे?
ज्यावेळी आपल्याला एखाद्या उत्तराची खरंच गॅरंटी नाहीये की ह्या उत्तरामध्ये मला 3 पैकी 3 मार्क्स मिळू शकत नाहीये, त्यावेळी काय करतोय आपण? ऑप्शनलचा वापर करतोय. अदरवाईज वेळ आहे, काम नाही म्हणून ते लिहित बसायचे नाही. मिनिमम जेवढे आवश्यक आहेत तेवढेच लिहायचे. जिथं गरज आहे तिथंच तो मुद्दा वाढला पाहिजे. Next point.
पैकी थिअरी 15 मार्कला आणि प्रॅक्टिकल 35 मार्कला आहे. यामध्ये 15 पैकी 6 मार्क मिळवायचे, तिकडे 35 पैकी 14, 6 14 हे 20 आणि हे 20, म्हणजे आपल्याला 100 पैकी फक्त 40 मार्क्स मिळाले की आपण पास होतो. तुम्ही पास सर्वजण होता, ती तयारी करून घेतली जाते, पण आम्हाला त्यामध्ये काय येते हे महत्वाचं, म्हणजे स्किल्स त्यामधलं काय आहे हे महत्वाचं आहे, लक्षात घ्या. मग यामध्ये आपण AI सुद्धा 25% घेतलेला आहे, जे दैनंदिन जीवन म्हणजे MSCIT मध्ये काय शिकवतोय लक्षात घ्या, फक्त Word, Excel, PowerPoint, internet, Outlook नाहीये, ते तर शिकवतोय, प्लस 200 स्किल्स शिकवतोय दैनंदिन जीवनामध्ये लागणारे स्किल्स लक्षात घ्या. आज मला मराठी, माझ्याकडे एक पॅसेज आहे, मराठीचं मला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करायचे, फोटो काढला की काही क्षणामध्ये ट्रान्सलेट करायला येते, है ना? माहिती आहे ना, मोबाईलमध्ये हे काही गोष्टी आहेत, ह्या आपण त्याचा कसा म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये आपण कसा वापर करायचा या गोष्टीचा. आणि तेच पेज मला वर्डमध्ये घ्यायचं असेल तर मला ते टाईप करावं लागेल, काही क्षणामध्ये ते पेज आपण हाय असं वर्डमध्ये देतोय, त्यामध्ये ग्रामर म्हणजे काय थोडीफार चूक असेल तर ती दुरुस्त केली की प्रिंट काढले की काम एकदम सोपं. म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये लागणारे जे काही स्किल्स आहेत ते आपण MSCIT मध्ये घेतलेले आहेत आणि त्याचं ज्ञान, परिपूर्ण ज्ञान तुम्हाला फक्त दर्पणमध्ये भेटणार आहे, लक्षात घ्या. कोरेगाव शाखा आपली आहे, रहिमतपूर ही शाखा आहे. तुम्हाला दोन चॉईस आहेत, दोन्हीपैकी तुम्ही कुठेही ऍडमिशन घेऊ शकता. पुढे बघूया, थिअरीमध्ये जर बघायला आलं तर सिस्टीम सॉफ्टवेअर आहे, सिस्टीम युनिट आहे, इंटरनेट आहे, वेब ई कॉमर्स आहे, इनपुट आउटपुट आणि सेकंडरी स्टोरेज, हे थिअरीचं झालं. ठीक आहे, तुम्हाला याबरोबर एक बुक आपण देत असतो लगेच, तर बुक हे मिळून जाईल.